नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये. कर्मचाऱ्यांचे देयक अदा करण्यासाठी निधीचे वितरण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे दिनांक 27/3/2025. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांच्या देयक अदा करण्याबाबतचा हा महत्त्वाचा जो GR आहे तो या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांचे देयके अदा करण्यासाठी निधीचे वितरण शासन निर्णय निर्गमित दिनांक 27/3/2025. बघा काय आहे, Distribution of funds to pay employees dues, Government decision issued on 27/3/2025. कर्मचाऱ्यांचे देयके अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागांमार्फत दिनांक 27 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की राज्यातील जिल्हा परिषद, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील घड्याळी तासिका तत्वावर तसेच नियमित कर्मचाऱ्यांच्या रजा कालावधीत तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जवळपास 2 वर्षापासूनचे मानधन हे अदा करण्याच्या बाब शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील जिल्हा परिषद, खाजगी अनुदानित किंवा अंशतः अनुदानित शाळांमधील घड्याळी तासिका तत्वावर नियमित कर्मचाऱ्यांच्या रजा कालावधीत तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मानधनाचा खर्च हे सहाय्यक अनुदाने वेतनमधून भागवण्यात येत होता. परंतु सन 2023-24 पासून सर्व प्रकारची देयके शालार्थ प्रणालीमार्फत ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याबाबत निर्देश असल्यामुळे जवळपास 2 वर्षापासूनचे घड्याळी तासिक तत्वावर तसेच रजा कालावधीतील तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त कर्मचाऱ्यांचे मानधन हे अदा करणे बाकी होते आणि त्याच अनुषंगाने 10 कंत्राटी सेवा अंतर्गत सदर शासन निर्णयामध्ये नमूद लेखा शीर्षकाखाली पुरवणी मागणीद्वारे वित्त विभागाच्या या शासन परिपत्रकानुसार अनुदान उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसेच मंजूर व वितरित करण्यास सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये लेखा शीर्षनिहाय अर्थसंकल्पीय व पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला निधी व वितरित करण्यात येत असलेला निधी नमूद करण्यात आलेला आहे. बघा, तुमच्या समोर GR आहे.
घड्याळी तासिका तत्वावर तसेच नियमित कर्मचाऱ्यांच्या रजा कालावधीत तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त केलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे देयके अदा करण्यासाठी अनुदान वितरित करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत आर्थिक वर्ष आहे 2024-25, महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. दिनांक आहे 27 मार्च 2025. बघा, प्रस्तावना काय आहे थोडक्यात आपण जाणून घेऊया. राज्यातील जिल्हा परिषद खाजगी अनुदानित किंवा अंशतः अनुदानित शाळांमधील घड्याळी तासिका तत्वावर तसेच नियमित कर्मचाऱ्यांच्या रजा कालावधीत तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त केलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जवळपास 2 वर्षापासूनचे मानधन हे अदा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. राज्यातील जिल्हा परिषद खाजगी अनुदानित किंवा अंशतः अनुदानित शाळांमधील घड्याळी तासिका तत्वावर तसेच नियमित कर्मचाऱ्यांच्या रजा कालावधीत तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त केलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मानधनाचा खर्च या ठिकाणी क्रमांक तुम्ही पाहू शकता. या लेखा शीर्षांतर्गत 36 सहाय्यक अनुदाने म्हणजे वेतनामधून भागवण्यात येत होता. परंतु सन 2023-24 पासून सर्व प्रकारची देयके शालार्थ प्रणालीमार्फत ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याबाबत निर्देश असल्यामुळे जवळपास 2 वर्षापासूनचे घड्याळी तासिका तत्वावर तसेच रजा कालावधीतील तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त कर्मचाऱ्यांचे मानधन अदा करणे बाकी होते आणि त्याच अनुषंगाने 10 कंत्राटी सेवा अंतर्गत या लेखा शीर्षाखाली पुरवणी मागणीद्वारे वित्त विभागाच्या संदर्भाधीन शासन परिपत्रकान्वये अनुदान उपलब्ध करून देण्यात आले आहे. बघा, लेखा शीर्षांतर्गत 10 कंत्राटी सेवा खाली एकूण रुपये बघा 41 कोटी 6 लाख 4 हजार इतका निधी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना मंजूर व वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. लेखाशीर्ष उद्दिष्ट आणि अर्थसंकल्पीय तरतूद आणि पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला निधी आणि वितरित करण्यात येत असलेला निधी ही जी संपूर्ण रक्कम आहे ती रुपये हजारात आहे. बघा, 10 कंत्राटी सेवा 75,000, त्यानंतर पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला जो निधी आहे तो 31,431 आहे आणि वितरित करण्यात येत असलेला निधी 31,431. त्यानंतर 10 कंत्राटी सेवा, सर्व 10 कंत्राटी सेवांना बघा 34,254, 34,254, त्यानंतर 61,830, 272, 217, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी 41 कोटी 6 लाख 4 हजार इतका निधी मंजूर झालेला आहे. प्रस्तुत निधीकरिता नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना व आहरण व सहवितरण अधिकारी म्हणून सहाय्यक संचालक लेखा आयुक्त शिक्षण यांचे कार्यालय पुणे यांना या ठिकाणी घोषित करण्यात येत आहे. आणि सदरचा शासन निर्णय हे वित्त विभागाचा अनौपचारिक संदर्भ क्रमांक 437 व्यय 5 दिनांक 21/3/2025 अन्वये प्राप्त झालेल्या या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध असून त्याचा संकेतांक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने तुषार महाजन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण कर्मचाऱ्यांचे देयके अदा करण्याबाबतचा हा जो महत्त्वाचा GR आहे तो GR संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.